पुढील महिन्यापासून sharad pawar विधानसभा निवडणुकीसाठी रणशिंग फुंकणार आहेत. पुढील महिन्यापासून sharad pawar राज्यव्यापी दौरा करणार आहेत आणि राज्यव्यापी दौऱ्याची सुरुवात किल्ले शिवनेरीपासून होण्याची शक्यता आहे. राज्यव्यापी दौऱ्यामध्ये अनेक ठिकाणी sharad pawar यांच्या जाहीर सभा सुद्धा होणार आहेत आणि आता आपण पाहतोय आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं आता sharad pawar सुद्धा ऍक्शन मोडवर आलेले आहेत. पुढील महिन्यापासून sharad pawar आता विधानसभा निवडणुकीसाठी रणशिंग फुंकणार आहेत. तर पुढील महिन्यापासून sharad pawar विधानसभेचं रणशिंग फुंकणार आहेत. पुढील महिन्यापासून sharad pawar राज्यव्यापी दौरा करणार आहेत. शिवनेरीपासून sharad pawar यांच्या दौऱ्याची सुरुवात होण्याची शक्यता आहे. अनेक ठिकाणी sharad pawar यांच्या जाहीर सभा सुद्धा होतील. ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात दौऱ्याला सुरुवात होणार आहे.